नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे अकोला येथील आजचे संपूर्ण शेतमालाचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 11 मार्च 2024. लसूण आवक 112 क्विंटल, कमीत कमी 8,000 रुपये क्विंटल, सरसंद्रा 11,000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त आहे 13,500 रुपये क्विंटल. त्यानंतर आले आवक 134 क्विंटल, कमीत कमी 7,000 रुपये क्विंटल, सरसंद्रा 8,000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त आहे 9,000 रुपये क्विंटल. हरभरा आवक 5,882 क्विंटल, कमीत कमी 4,780, सरसंद्रा आहे 5,000 रुपये, जास्तीत जास्त आहे 5,975 रुपये क्विंटल. मूग आवक 10 क्विंटल, कमीत कमी 7,100 रुपये क्विंटल. कांदा आवक 850 क्विंटल, कमीत कमी 1,200, सरसंद्रा आहे 1,800, जास्तीत जास्त 2,200 रुपये क्विंटल. तूर लाल आवक 1,455 क्विंटल, कमीत कमी 8,000, सरसंद्र 9,490, जास्तीत जास्त 10,500 रुपये क्विंटल. बटाटा आवक 15, तर मित्रांनो बटाटा आवक 2,510 क्विंटल, कमीत कमी 1,000, सर्वसंद्र 1,400, जास्तीत 1,600 रुपये क्विंटल. ज्वारी आवक 86 क्विंटल, कमीत कमी 2,200, सरसंद्र 2,355, जास्तीत जास्त 2,400 रुपये क्विंटल. सोयाबीन आवक 2,538 क्विंटल, कमीत कमी 4,090, सरसंद्र 4,300, जास्तीत जास्त 4,385 रुपये क्विंटल. गहू आवक 803 क्विंटल, कमीत कमी 1,900, सरसंद्र 2,340, जास्तीत जास्त 2,870 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनल.